आज ह्या महाराष्ट्रामध्ये ह्या जत तालुक्यात हा जो प्रकार घडला आहे, ह्याबद्दल केंद्र शासनानं ह्यामध्ये काय दखल घेणार आणि ह्या लोकांना काय म्हणजे अ, संरक्षित म्हणून काय सुविधा देणार आहात?
आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जमालभाई सिद्दीकी पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. आम्ही जेव्हा सांगलीला रात्री त्या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला फारुखभाई, आमचे प्रदेशाचे उपाध्यक्ष, त्यांच्याकडून कळालं की एक अशी अशी घटना या गावामध्ये झाली. आम्ही आज सर्व त्या झालेल्या कुटुंबियांचं त्या ठिकाणी आम्ही सांत्वन त्या ठिकाणी केलेलं आहे, त्यांना आम्ही धीर दिलेला आहे. जे काही कृत्य झालं आहे त्याचा निषेध आम्ही त्या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. नक्कीच या राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे कायदा सुव्यवस्था अत्यंत चांगल्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये सांभाळत आहेत. चोवीस तासाच्या आत त्या ठिकाणी आरोपीला त्या ठिकाणी अटक केलेली आहे आणि नक्कीच त्या ठिकाणी त्या कुटुंबियांना न्याय देण्यासाठी देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली हे सरकार करेलच, त्यात कुठल्याही प्रकारची शंका नाही आहे. परंतु या भागाचे आमदार असतील, फारुखभाई असतील, आम्ही सगळ्यांना सांगितलेले की जेव्हा जेव्हा त्यांना जी काही मदत लागेल त्या मदत देण्यासाठी आम्ही नक्कीच त्या ठिकाणी प्रयत्न करू आणि त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही नक्कीच आदरणीय देवेंद्रजी यांच्या ने यांच्या कानावर हा आम्ही विषय घालू आणि फास्ट त्याला कशा पद्धतीने शिक्षा मिळेल यासाठीही त्या ठिकाणी आम्ही करतील. या ठिकाणी आम्ही आल्यानंतर सगळ्या समाजाचे बांधव, मग त्यामध्ये इतर समाजाचे, मुस्लिम समाजाचे आहेत, पण इतर समाजाचे सुद्धा अनेक व्यक्ती या दुर्घटनेची जी झालेली आहे त्याची चौकशीची त्यांनी मागणी केली आणि सर्व समाज त्या ठिकाणी निश्चित त्या ठिकाणी व्यक्त करत आहे. त्यामुळे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकीय नाही आहे आणि नक्कीच ते का त्या ठिकाणी जमालभाई केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये दोन्ही ठिकाणी त्या ठिकाणी न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
आता सध्याला महायुती सरकारमध्ये हे दोन घटना घडले.
आता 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 चला आता.